स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत आरोग्य सेवक या पदाबाबतची माहिती. आरोग्य सेवक, भरपूर विद्यार्थी मला नेहमी प्रश्न विचारत राहतात की सर, एक्झॅक्टली याचं क्वालिफिकेशन काय आहे, आम्ही SIचा, sanitaryinspectorचा, स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा करतोय, तर तो इलिजिबल आहे का किंवा नाही आहे, तर यासाठी काय करावं, हे भरपूर लोकांचे प्रश्न असतात. त्या अनुषंगाने आज व्यवस्थित समजून सांगणार आहोत संपूर्ण माहिती. तर आरोग्य सेवक, आरोग्य सेवक, आता बघा, हे जे आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेवक हे पद जे आहे ते हे दोन भागात डिवाइड आहे. दोन भागामध्ये डिवाइड कसं आहे, तर हे एक आरोग्य सेवकचं पद आणि हे एक आ सेवकचं पद. आता हे जे आरोग्य सेवकचं पद आहे, पहिल्या नंबरचं जे तुम्हाला आरोग्य सेवकचं पद दिसत आहे, यामध्ये तुम्ही बघा की हे जे आरोग्य सेवकचं पद आहे हे जिल्हा परिषद ZP म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत येणारं आरोग्य सेवकचं पद आहे. याच्या जागा ह्या वेगळ्या निघतात, वेगळ्या निघत असतात. आणि हे जे आरोग्य सेवकचं पद आहे हे कशाचं झालं, सार्वजनिक आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग कीटकजन्य जो डिपार्टमेंट आहे, कीटकजन्य विभागाअंतर्गत जो डिपार्टमेंट येतो त्यामध्ये हे एक आरोग्य सेवकचं पद असते. बघा, याची जाहिरात वेगळी येत असते, याची जाहिरात सुद्धा वेगळी येत असते, हे एकात येत नाही. ठीक आहे. हे जे कीटकजन्य अंतर्गत जे विभागांतर्गत जे पद येतं, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत जे पद येतं हे स्टेट लेवलचं पद असते. ठीक आहे, स्टेट लेवलचं, हे जिल्हा परिषद लेवलचं पद आहे. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही, सेमच पगार असतो, सगळ्या गोष्टी सेम असतात, कर्तव्याची जबाबदाऱ्या सुद्धा सेम असतात, कामही सारखेच असतात, फक्त याच्या जाहिराती वेगवेगळ्या येतात. ठीक आहे, आणि जो पगार होतो यांचा जिल्हा परिषदमधून पगार होतो, यांच्या स्टेटमधून पगार होतो. ठीक आहे, म्हणजेच कीटकजन्य जे विभाग असतं, डिपार्टमेंट असतं, त्याच्यामधून हा पगार निघत असतो. आता बघा, यांना बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी सुद्धा म्हणतात, आरोग्य सेवक म्हणतात, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणतात, इंग्लिशमध्ये मल्टीपर्पज हेल्थ वर्कर म्हणतात. ठीक आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असं ऑर्डरवर जेव्हा आपला ऑर्डर निघतो तेव्हा असं लिहिलेलं असतं, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी. ठीक आहे, मल्टीपर्पज हेल्थ वर्कर सुद्धा म्हणतात. कामाच्या जबाबदाऱ्या जितके पण कम्युनिकेबल डिसीजेस आहे, कीटकजन्य आजार आहे, साथ रोग आहे, जलजन्य आजार आहे, ठीक आहे, तर ह्या संपूर्ण कम्युनिकेबल डिसीज अंतर्गत जितके पण आजार असतात त्याच्यावर काम करावं लागत असतं. आपल्याला जो कार्यक्षेत्र दिलेला आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये कम्युनिकेबल जे काही डिसीजेस आहे, कीटकापासून होणारे किंवा पाण्यापासून होणारे जेही आजार आहे ते होऊ नये यासाठी आपल्याला लक्ष ठेवावं लागत असतं. सर्वेचं काम असतं, होम व्हिजिट कराव्या लागत असतात, त्याचबरोबर रक्त नमुने BS घ्यावे लागत असतात.
आणि ह्या सर्व गोष्टी कराव्या लागत असतात. ग्रामपंचायतला भेटी द्याव्या लागत असतात. पाण्याचा स्रोत व्यवस्थित आहे का, OT test घ्यावे लागत असते. म्हणजेच तुम्ही जितके पण ज्या कार्यक्षेत्रात काम करत आहात त्या कार्यक्षेत्रामध्ये पिण्याचं पाणी लोकांना चांगलं मिळत आहे का, क्लोरिनेशनवालं मिळत आहे का, हे तपासण्यासाठी तुम्हाला OT test करावी लागत असते. आणि फील्ड वर्क जास्त प्रमाणात असतं. तर हे सर्व कामं हे आरोग्य सेवकाला असतात. ठीक आहे. सॅलरीचं सांगायचं झालं तर सॅलरी सेम असते. यांना S9 आहे, यांनाही S9 आहे. बेसिक सॅलरी जवळपास 26,400 स्टार्ट होते, 26,400पासून स्टार्ट होते. स्टार्टिंग जसं तुम्ही लागता तेव्हापासून तुम्हाला 40,000 हातात मिळतात. म्हणजेच पगार जो असतो जवळपास 49,000 किंवा त्यामध्ये पण त्यामध्ये शहराचं जे काही अलाउन्सेस वगैरे असतात त्यामध्ये थोडं कमी जास्त असते, पण जवळपास 40,000 पगार सॅलरी स्टार्ट होत असते. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे आरोग्य सेवकचं असतं. याची जाहिरात वेगळी येते. हे जे आहे जिल्हा परिषदचं जे आहे याची जाहिरात जी आहे ती वेगळी असते आणि सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत जे कीटकजन्य विभागामध्ये आरोग्य सेवक पद असतं किंवा मल्टीपर्पज हेल्थ वर्कर हे पद असतं, याची सुद्धा जाहिरात जी आहे ते वेगळी असते. आता क्वालिफिकेशनचं बोलूया आपण. आधी काय होतं, या पदांना फक्त 10वी पास होतं. 10वी पास असले तर फॉर्म भरता येत होतं. हे लोक 10वी पासवर फॉर्म भरता येत होते. ठीक आहे. पण आता तसं राहिलेलं नाही. तसं राहिलेलं आहे का? नाही. आता कसं आहे तर आता जिल्हा परिषदच्या जर जागा आल्या तर तुम्हाला 12th science मागेल, 12th science तुम्हाला मागेल. ठीक आहे. आधी 10वी बेसवर भरल्या जात होतं आणि प्लस तुम्हाला SIचा डिप्लोमा मागितल्या जाईल, परंतु 3 वर्षात तुम्हाला तो देता येईल. ठीक आहे. 3 वर्षाची वेळ मिळेल. 3 वर्षात तुम्ही नोकरीवर लागल्यानंतर 3 वर्षात तुम्हाला तो SIचा डिप्लोमा देता येईल. हे झालं जिल्हा परिषदसाठी. जिल्हा परिषदचा काय रूल आहे की 12th science तुम्हाला असाल तुम्ही तर फॉर्म भरता येईल आणि तुमच्याकडे SIचा डिप्लोमा नसेल, स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा तुमचा झालेला नसेल, मग काय करायचं तर 3 वर्षात तुम्हाला तो SIचा डिप्लोमा पास करून द्यावा लागेल. ठीक आहे. हॉलिडे बॅचमध्ये वगैरे ॲडमिशन घेऊन तो SIचा डिप्लोमा पास करून द्यावा लागेल. ठीक आहे. आधी काय करायचं, 10वी बेसवर तुम्हाला नियुक्ती द्यायची आणि मग 1 वर्ष स्वतः गव्हर्नमेंट तुम्हाला ट्रेनिंग द्यायची. आता तसं राहणार नाही. आता 12th सायन्सवर तुम्हाला फॉर्म भरता येईल आणि SIचा डिप्लोमा 3 वर्षात द्यावा लागेल. सार्वजनिक आरोग्य विभागाने जी जाहिरात काढली होती 2024 मध्ये जी जाहिरात आलेली होती सार्वजनिक आरोग्य विभागाची, त्या जाहिरातीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागाने आरोग्य सेवकसाठी SIचा डिप्लोमा कंपल्सरी केला होता. SIचा डिप्लोमा पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि 12th science, ज्यांचं 12th science आहे आणि ज्यांच्याकडे स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा आहे किंवा सर्टिफिकेट आहे, सर्टिफिकेटवाले पण व्हॅलिड आहे, हे सर्टिफिकेटवाले लागलेले आहे नोकरीवर. ठीक आहे. तर सर्टिफिकेटवाले ज्यांच्याकडे स्वच्छता निरीक्षकचा सर्टिफिकेट आहे किंवा डिप्लोमा आहे आणि 12th science आहे त्यांना यांनी इलिजिबल केलं. आता नवीन काही त्याच्यात काही बदल झालेला नाही आहे. म्हणजे जर आपण सांगायचं झालं तर पुढे तुम्हाला सायन्स sanitaryinspectorचा डिप्लोमा आणि 12th science इथे लागेल. ठीक आहे, परंतु इथे शिथिलता दिलेली आहे, 3 वर्षात तुम्हाला SIचा डिप्लोमा द्यावा लागेल तुम्ही पोस्टवर रुजू झाल्यानंतर. ठीक आहे, म्हणजेच कामासारखे आहे, पगारसारखं आहे, फक्त थोडं क्वालिफिकेशनमध्ये चेंजेस आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आरोग्य सेवकचा आहे. पगारसुद्धा छान आहे, फील्डवर्क असते आणि व्यवस्थित सर्व गोष्टी असतात. तुम्ही यासाठी जर तयारी करू इच्छित असाल तर आपल्याकडे याची बॅचसुद्धा उपलब्ध आहे. स्वच्छता निरीक्षक प्लस आरोग्य सेवक, स्वच्छता निरीक्षकची सुद्धा तयारी करू शकता आणि आरोग्य सेवकची सुद्धा तयारी करू शकता. एक कंबाईन बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. कंबाईन ब्रह्मास्त्र बॅच म्हणून आहे. आपल्या शिक्षामंत्रा ॲपवर तुम्ही गेले की त्यामध्ये तुम्हाला आपलं ॲप आहे प्ले स्टोअरला शिक्षामंत्रा म्हणून, त्या ॲपमध्ये तुम्ही गेले का तुम्हाला तिथे दिसेल, त्यामध्ये तुम्हाला ब्रह्मास्त्र बॅच दिसेल. ब्रह्मास्त्र बॅच ते कंबाईन बॅच आहे. आरोग्य सेवकची तयारी त्याच्यातच होईल, तांत्रिकी स्पेशली टेक्निकलचा आरोग्य सेवकची सुद्धा तयारी होईल आणि तुमचं स्वच्छता निरीक्षकची सुद्धा, स्वच्छता निरीक्षकची काही पदं येतात त्याची सुद्धा त्यामध्ये तयारी होईल. ठीक आहे, तर व्यवस्थित तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. जी मी माहिती दिलेली आहे ती माहिती आता जो काही GR आला आहे जिल्हा परिषदचा त्या अनुषंगाने दिलेली आहे. ठीक आहे, तर आणखी काही बदल जर झाले तर तुम्ही चॅनलवर जुळून राहा, चॅनलला सबस्क्राईब करून राहा. आणखी काही बदल झाले तर मी तुम्हाला त्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगेन.